Welcome. आज आपण पाहणार आहोत प्रसिद्ध श्री क्षेत्र nagzari. श्री क्षेत्र nagzari हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील एक छोटेसे गाव आहे. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील भुसावळ बडनेरा विभागात शेगाव आणि अकोला दरम्यान एक छोटेसे मध्य रेल्वे स्थानक येथे आहे. मुंबईपासून सुमारे 555 किलोमीटर. ज्यासाठी मंदिर व गाव प्रसिद्ध आहे ते रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. श्री नागेश्वर प्राचीन मंदिर आणि जवळून वाहणारे अनेक झरे यामुळे गावाला हे नाव पडले. जवळच नागझरीतील एका झऱ्यातून 1 किलोमीटर अंतरावर मोहना नदी वाहते आणि तिच्या काठावर संत श्री गोमाजी महाराजांचा मठ आहे. मठात श्री गोमाजी महाराजांनी तपश्चर्या करण्याच्या हेतूने एक गुफा खोदलेली आहे व त्याला आपण बोगदासुद्धा म्हणतो. मोहना नदी पूर्वेकडे वाहते आणि वाटेत तिला अनेक ओढे मिळतात. त्यातील एक तलाव रामकुंड म्हणून ओळखला जातो. जवळच रामकुंड नावाने ओळखले जाणारे आणखी एक तलाव आहे. दोन्ही तलावांचे पाणी पूर्वेकडे वाहत मोहना नदीला मिळते. याच्या पुढे पूर्वेला गोमुख कुंड नावाने ओळखले जाणारे आणखी एक तलाव आहे, ज्यामध्ये उत्कृष्ट पिण्यायोग्य पाणी आहे. श्री संत गोमाजी महाराज कुंडीत गुडघाभर पाण्यात बसून भजन करत असत असे म्हणतात. गोमुख कुंडातून वाहणारे पाणी मोहना नदीला मिळते, जे पूर्वेकडे वळून बोर्डी नदीला मिळते. गोमुख कुंडाबद्दल एक आख्यायिका प्रचलित आहे. त्यात म्हटले आहे की पूर्वी श्री संत गोमाजी महाराज पूर्णा नदीवर स्नानासाठी जात असत, परंतु म्हातारपणात त्यांना ते शक्य नव्हते. पूर्णा नदीने गोमाजी महाराज भक्तीवर प्रसन्न होऊन ती गोमुख कुंडात प्रकट होईल असे वरदान दिले. तिने श्री गोमाजी महाराजांना त्याची चालण्याची काठी तिच्या प्रवाहात टाकण्यास सांगितले. या दंतकथेतील सत्य किंवा असत्य यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकते. सामान्यतः असे आढळून येते की जेव्हा पूर्णा नदीला पूर येतो तेव्हा गोमुख कुंडातून पाण्याचा जोरदार प्रवाह वाहत बाहेर पडतो. श्री क्षेत्र nagzari येथील पंचलिंगी माळावर श्री गोमाजी महाराजांची समाधी उभारलेली आहे. श्री क्षेत्र शेगावपासून अवघ्या 6 किलोमीटरवर मन नदीच्या तीरावर श्री क्षेत्र nagzari वसलेले आहे. येथे श्री संत गोमाजी महाराजांचे समाधी मंदिर आहे. श्री नागेश्वराचे पुरातन मंदिर आणि अखंड झुळझुळणारे पाण्याचे पवित्र झरे, त्यामुळे या गावाला nagzari हे नाव मिळाले. श्री संत श्री गोमाजी महाराज कृष्णभक्त होते, पण त्यांची पंढरपूरच्या विठ्ठलावर प्रगाढ श्रद्धा होती.
शेगाव येथून श्री संत गजानन महाराज यांची पालखी दरवर्षी पंढरपूरकडे प्रस्थान करते. त्यानंतर पालखीचा पहिला मुक्काम याच nagzari मंदिर परिसरात असतो. संत श्री गजानन महाराज हे देखील पंढरपूर येथे वारीसाठी जाताना nagzari येथे आवर्जून थांबायचे आणि संत श्री गोमाजी महाराज यांचे दर्शन घ्यायचे असे भाविक सांगतात. गोमाजी महाराजांनी संत श्री गजानन महाराजांच्या रूपात पुन्हा अवतार घेतला असे भक्त मानतात. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये गोमाजी महाराजांच्या सर्व लीला संकलित केल्या आहेत. गोमाजी महाराज हे कोण, कुठून आले, nagzari येथे त्यांचे कसे वास्तव्य झाले याबद्दल ठोस अशी माहिती उपलब्ध नाही. पण काही भाविकांच्या मते करंजपूर, कारंजा, सध्या आपण त्याला कारंजा म्हणतो, येथील प्रख्यात स्वामी श्री नरसिंह सरस्वती यांच्या 7 शिष्यांपैकी nagzari येथे आले. त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी गोदावरीवर स्नान घडावे म्हणून त्यांनी गोदावरीला आवाहन केले. त्यानंतर येथे गोदावरी आली आणि सोबतच नागेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर, सोमेश्वर आणि गुप्तेश्वर ही 5 स्वयंभू शिवलिंगे प्रकट झाली. कालांतराने याच ठिकाणी श्री संत गोमाजी महाराज नावाचे साक्षात्कारी संत अवतरले आणि त्यांच्याच प्रभावाने nagzari हे गाव श्री क्षेत्र म्हणून नाव लौकिकास आले. समाधी मंदिराच्या चारही बाजूला वैशिष्ट्यपूर्ण पाठशाळा बांधण्यात आल्या आहेत. या समाधीच्या उत्तरेस श्री गोमाजी महाराजांचे एक शिष्य सदानंदगिरी महाराज यांची समाधी आहे. सध्या देवस्थानाकडे 415 एकर एवढी आहे. चैत्र शुद्धता श्री गोमाजी महाराजांच्या स्मरणार्थ येथे जत्रा भरते. 4 मार्च किंवा एप्रिल, ज्यामध्ये सुमारे 1000 ते 2000 लोक येथे उपस्थित असतात. अकोला ते शेगाव या रस्त्यावर जाताना शेगावच्या अलीकडे जस्ट 5 किलोमीटर अंतरावर आहे. आता इथं फार मोठं भव्य मंदिर असं प्रस्थापित झालेलं आहे. अगोदर जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा एक छोटेसे गोमुख कुंड व जिथं गोमाजी महाराजांची एक गुफा होती, एक छोटा बोगदा, याच्यामध्ये आम्ही तिथे दर्शन करायला नेहमी जात होतो. जेव्हा आम्ही शेगावला जात होतो तेव्हा शेगावचं दर्शन, श्री संत गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही श्री संत श्री गोमाजी महाराज यांच्या दर्शनासाठी तिथून आम्ही जात होतो. त्या काळी घोडागाडी हे एक प्रसिद्ध जाणे येण्याचे एक माध्यम होते. एकदम जवळच शेगावपासून असल्यामुळे बरेचसे मुंबई पुण्यावरून येणारे जे शेगावमध्ये श्री संत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी येतात तेव्हा आवर्जून ते श्री संत गोमाजी महाराज यांच्या या प्रसिद्ध मठामध्ये किंवा मोठ्या मंदिरामध्ये येत असतात. Thank you so much.